एकमेकांवर चिखलफेक करण्यापेक्षा समाजहिताची प्रत्येकाने कामे करावे व सामाजिक बांधिलकी जोपासत समाजसेवा करण्यासाठी कटिबद्ध असलेले भारत होके यांच्या पत्नी सुचिता भारत होके या सध्या होत असलेल्या सार्वत्रिक 2025च्या आगामी माजलगाव नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभ्या आहेत. त्या उच्च शिक्षित असून त्यांनी या अगोदरही माजलगावच्या नगरपरिषदच्या सभागृहामध्ये प्रभागाच्या विविध मुद्द्यांवरती मांडणी करून अनेक समस्या प्रभागातील सोडवल्या असल्याचे मत सुचिता होके यांचे पती भारत होके यांनी लोकमंच मराठीशी बोलताना म्हणाले आहेत. ते सामाजिक, राजकीय अशा विविध क्षेत्रांमध्ये सतत कार्यरत असून जिथे विषय गंभीर तिथे भारत होके गंभीरपणे उभे राहून अनेकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करत असतात व प्रभागांमध्ये निर्माण होणाऱ्या अडीअडचणींवर मात करून त्यावर पर्याय काढून ते काम पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाहीत. उमेदवार हा महिला असेल तर महिलेने सभागृहामध्ये जाऊन प्रभागाचे प्रश्न मांडावी आणि प्रभागाच्या विकासात्मक कामे करावी, असे मत भारत होके यांनी लोकमंच मराठीशी बोलून दाखवले आहे.
तर मी पहिल्यांदा असं सांगू इच्छितो तुमच्या चॅनलच्या वतीनं मतदार बंधूंना, मी भारत रामराव होके, माझी मिसेस प्रभाग 5 अ मधून होके सुचिता भारत ही उभी आपलं उभी उमेदवारी अर्ज घेऊन उभी आहे. तरी सर्व मायबाप जनतेनं तिला आशीर्वाद देऊन मतदानरूपी मदत आपलं मतदान करावं एवढी विनंती करतो. जी चिखलफेकीबद्दल तुम्ही जी चर्चा करतायत, ते चिखलफेकीचे जे जनक आहेत ते जनक कोण आहेत तुम्हाला माहिती, तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही त्यांना प्रश्न देखील विचारतात. पण सर्वसामान्य जनतेला कोणाच्याही अंगावर चिखलफेक केलेली आवडत नाही. माजलगावची सुज्ञ जनता ही चिखलफेकीला थारा देत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक राजकीय पक्षावाल्यांनी कोणाच्याही अंगावर चिखलफेक करू नये. एकमेकाच्या अंगावर चिखलफेक केली तर प्रत्येकजण ह्याच्यातून हे होऊन जाईल, मलिन होऊन जाईल. त्यामुळे जनतेला हे कदापिही मान्य नाही की कोणी कोणावर चिखलफेक करावी असं. मी या सभागृहामध्ये नगर परिषदच्या 2001ला स्वतः भारत रामराव होके या ह्याच्यावरून सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे. तसेच 2006ला देखील मी स्वतः सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे. आणि जी माझी धर्मपत्नी आज जी प्रभाग 5 अ मधून उमेदवारी घेऊन उभी आहे, ती देखील 2011ला प्रभाग 9मधून ती निवडून आलेली आहे. आम्हाला नगरपालिकेच्या कारभाराबद्दल किंवा याच्याबद्दल खूप चांगली माहिती आहे. आणि मी गुत्तेदारी न करता समाजाचं काम करण्यासाठी तळमळीनं कधीही पुढं येऊन काम केलेलं आहे. आणि प्रत्येक जाती धर्मातील लोकाला सोबत घेऊन काम करण्याची माझी इच्छा असते, म्हणून मी देखील ह्या सभागृहात जाण्यासाठी इच्छुक आहे. तरी जनतेनं मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला माजलगावच्या माझ्या मिसेसला जी होके सुचिता भारत हिला सभागृहात पाठवावी अशी विनंती करतो. जागरूक होऊन, मतदारांना जागरूक होऊन प्रत्येक स्त्रीला मान मिळवण्यासाठी जी माझी स्त्री आज होके सुचिता भारत उभी आहे तिच्यासाठी मतदान करावं. ती MA B.Ed असून सुशिक्षित उच्च सुशिक्षित असून तिला पूर्ण सभागृहाचं ज्ञान व जाण आहे. ती स्वतः सभागृहात जाऊन सभागृहाच्या कौन्सिलमध्ये जाऊन ज्या का आपल्या प्रभागाबद्दलचे प्रश्न विचारते, स्वच्छतेबद्दलचे प्रश्न विचारते, नाल्याबद्दलचे प्रश्न विचारते, होणाऱ्या कामकाजाबद्दल, रस्त्याच्या संदर्भात ती प्रश्न विचारते. त्याच्यामुळं तिला पूर्णपणे स्वातंत्र्य देऊन मी सभागृहात पाठवत असतो. फक्त सह्याचा अधिकार म्हणून मी तिला मिरवत नाही, तर तिने पूर्णपणे ते ताकदीनिशी काम करावं असं माझं मत आहे. आपण जर आपल्याला जर संविधानानं जर स्त्रीला 50% आरक्षणाचा मुद्दा पुढं केला आहे तर तिलासुद्धा स्वातंत्र्य देऊन तिला सभागृहात पाठवणं, तिला कामकाज करणं. आणि माझं असं मत आहे की पुरुषापेक्षा मलाही चोखंदळपणे आणि भ्रष्टाचारमुक्त असं शासन आणून ती काम करू शकते. त्यामुळं महिलेलाच सभागृहात पाठवलं तर महिलेनंच काम केलं, जर पुरुषांना त्याच्यात हस्तक्षेप नाही केला तर माझं मत आहे की एकदम ती योग्य पद्धतीचं आहे. आणि त्यामुळं महिलेला संधी दिली तर महिलेच्याच हातानं कारभार करणं हे सुद्धा देखील चांगली गोष्ट आहे आणि महिलेनंच कारभार करावा असं मला वाटतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून बहुजन विकास मोर्चा व मानवी हक्क अभियान यांच्या वतीनं माजलगाव नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार चौस मेहरीन सिपा बिलाल यांच्या तुतारी चिन्हावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करावं. तसेच प्रभाग 5 अ मध्ये होके सुचिता भारत यांच्या देखील पुढील तुतारी वाजवणारा माणूस या पुढील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं. तसेच ब गटातून चंद्रकांत सुधाकरराव देशमुख यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसा पुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करावं. तसेच 2 तारखेला मी आव्हान करतो की या प्रभागातील व अध्यक्षपदातील उमेदवार या तिन्ही चिन्ह तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढील बटन दाबून पक्षाच्या उमेदवार.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.